शिरपूर तालुक्यातील करवंद येथे बनावट खताचा मिनी कारखाना शहर पोलीस आणि कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास उद्ध्वस्त केलाय. सदर बनावट कारखाना हा संशयित किशोर शालिग्राम पाटील, राहणार करवंद, हल्ली मुक्काम शिरपूर, हा इतर साथीदारांच्या मदतीने चालवित असल्याची माहिती समोर आली आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पथकाने तालुक्यातील करवंद येथील बिलाटीलगत कैलासवासी अण्णासो जयराम बंदा पाटील कृषी फार्म हाऊसवर संयुक्त पथकाने दुपारी छापा टाकला. सदर ठिकाणी पथकास असे विविध प्रकारचे पाण्यात विरघळणारे बनावट खत तयार करून एक किलोग्रॅम, पंचवीस किलोग्रॅम वजनाचे पॅकिंग करताना आढळून आले. पथकाने तयार खतांचा साठा, मटेरियल, पॅकिंग मशीन, वजन काटा आणि तयार असा पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल जागीच ताब्यात घेतला. दरम्यान पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दिली. सदर फार्म हाऊसमधील गोडाऊन हे संशयित किशोर पाटील याने भाडे तत्वावर घेऊन काही महिन्यांपासून संशयित हा सदर ठिकाणी बनावट खताचा कारखाना चालवित असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच संशयितावर यापूर्वी देखील बनावट खत तयार करून विक्री केल्याचे गुन्हे दाखल आहेत.
आज सकाळी आमच्या गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की करवंद गावामध्ये एक व्यक्ती बनावट खतांची पॅकिंग करून विक्री करीत आहे. त्यावरून आमच्या लोकांनी या ठिकाणी छापा टाकला असता या ठिकाणी करवंद गावामध्ये राहणारा किशोर पाटील हा बनावट खतांची पॅकिंग करून विक्री करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी पॅकिंग करताना त्यांचे माणसं मिळून आलेले आहेत. त्यावरून आम्ही कृषी अधिकारी यांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. त्यांनी सर्व मुद्देमालाची तपासणी केलेली आहे, सॅम्पल घेतलेले आहेत आणि पुढील कारवाई कृषी खात्याचे अधिकारी करतात.
साधारणतः किती किमतीचा मुद्देमाल असतो?
जवळपास वीस ते पंचवीस लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी मिळून आलेला आहे.